बातमी संजय राऊत यांच्या वक्तव्याची. कोल्हापूरची जागा सोडल्यानं सांगलीची जागा लढण्यावर आम्ही ठाम आहोत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. हातकणंगलेच्या जागेबाबतही राजू शेट्टींशी चर्चा सुरू आहे असं सुद्धा राऊतांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी या संदर्भात भाष्य केलंय. तर कोल्हापूरची जागा सोडल्यानं सांगलीची जागा लढवण्यावर आम्ही ठाम आहोत असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
हे पहा की आम्ही नक्कीच त्या जागेवरती यासाठी ठाम आहोत की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही कोल्हापूरची महत्त्वाची जागा महाविकास आघाडीच्या ऐक्यासाठी त्याचा आम्ही दिलेली आहे.
ठाम आहात सांगलीचे.
ऐक्य राहावं आमचं, वाद ना. आम्ही ती कोल्हापूरची जागा सिटिंग जागा आहे. त्यानंतर हातकणंगलेच्या जागेवर राजू शेट्टी यांच्याशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि ती आम्ही ताकदीनं लढावी, अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं.